महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde या आज अर्ज दाखल करणार करणार आहेत. आपल्यासोबत महिला कार्यकर्ता आहेत. काय सांगाल मावशी, कुठून आलात आपण?
हा, आम्ही कुमठा नाका, तक्षशील नगर कुमठा नाक्यातून आलेलो आहोत.
कुठून आलात?
आम्ही ताईबद्दल सगळेजण सहकार्य करायला लागलो. आम्हाला काल ताईंनी सांगितले की आज प्रचार आहे, <clears throat> त्यामुळं आम्ही सगळे महिला इथं जमा झालेला आहे. निवडून येणार म्हणजे ताईच निवडून येणार.
किती महिला आले ते?
आम्ही महिला जवळजवळ दो नाही जास्त आहे ती सगळे म्हणून आम्ही जवळजवळ दीड दोनशे महिला आलेलो आहोत आमच्या कुमठा नाक्यामधून.
पन्नास महिना
काय काय नेमकं कशासाठी आला होते?
नेमका आम्ही ताईच्या प्रचारासाठी आलेलो आहोत.
काय सांगाल मावशी, ताई ताईंना किती मताधिक्य मिळेल?
काय
किती मत मतदान किती होईल?
ताईला मतदान भरपूर होणार आहे. ताईनं आम्हाला हे ते लईच कामं केलेले आहेत. लहानपणापासून आम्ही जसं बघतो तसं आम्हाला ताईने लई साथ दिलेला आहे. करून खायला आम्हाला मिसनी काय काय अर्धी भाकर दिलेली आहे त्यांनी, म्हणून आम्ही ते ताईला सरकार करायला आलेला होय. आम्ही म्हणलं की आता ताईचा प्रचार करावा म्हणून आलेला आहे आम्ही.
ते भाजपचे उमेदवार आहेत, ते तीन लाखाने आम्ही निवडून येऊ मतांनी.
नाही नाही, आले तर ताईच येणार निवडून. ताई आले ना ताईच येणार निवडून ह्या वर्षी. तसं आमची साथच आहे ताईला आमची. हा,
मावशी काय सांगाल, किती महिला आल्यात, काय सांगाल ताईबद्दल?
आता महिला काय सांगता येत नाही, एवढे आलेत महिला. आणि आता आई निवडून येते शंभर टक्के आम्हाला गॅरंटी. आमचं काम भरपूर केलेलं आहे त्याने, मदत केल्यात, म्हणून आम्ही ताईलाच मत देणार.
काय काय मदत केली ताईने?
काय असं अडीअडचणीला काय म मैतीला पैसे म्हणा, लॉकडाऊनमध्ये पैसे असं मदत केल्यात.
काय ताईची काय मतदारसंघातील काय कामं सांगता येतील का?
हा,
मतदारसंघात तुमच्या काम केलेलं ताईने सांगता येईल का काय काम?
आमच्या निधीसाठी, बांधकाम निधीसाठी, आमच्या निधीसाठी भरपूर बुद्धविहारला पैसे दिलेले आहेत ताईने.
बांधकाम बुधेराला पैसे दिले.
त्यांच्यातर्फेच आमचं बुद्धविहार बांधलेला आहे ताईतर्फे, तक्षशील नगर कुमठा नाका.
हा, तक्षशील नगर कुमठा.
हा, भरपूर म्हणजे असं कार्यक्रमात बी म्हणा, कुठल्या सहकार्य ह्या बांधकामचं हे ते सगळं ते ताईनं केलेलंच आहे.
कुणाला काय पाहिजे ते
हा,
असं गरीब लोकांना आमच्यासारख्यांना काय पाहिजे ते आम्हाला दिलेलं आहेत. आम्ही असं करून खायला ताई आम्हाला काय नाही म्हणलं. आम्हाला कपडे शिवायला मिशनी म्हणावं, टावेल म्हणावं, असं काही बी आम्हाला मदत केलेलं आहे. आम्ही मतदान टाकणार तर ताईलाच टाकणार आम्ही मतदान, आणि ताईच येणार आहे निवडून आमच्या आशीर्वादाने. आम्हाला तेवढं हेच आहे, साथच आम्ही देणार आहे त्यांना तेवढी.
ते भाजपच्या उमेदवाराबद्दल काय सांगाल?
भाजपच्या उमेदवार आम्ही ते <laughs> काय सांगू शकत नाही. भाजपच्या उमेदवार आपण सहभागच नाही तर काय सांगता येत नाही, बोलता बी येत नाही. आम्हाला ताईचं सगळं सहकार्य माहित आहे, सगळं ताईचं माहित आहे, म्हणून आम्ही ताईचं हे करून बोलतो.
त्यांनी निवडायला आले, निवडून आले त्यांनी दोन हजार अकरा पासून, तेव्हापासून आम्ही त्यांच्याकडे जातो.
काहीच माहित नाही
दुसऱ्या कुणाला आम्ही मत दिलंच नाही आणि हे केलं नाही.
त्यांनी. गरीबाला, म्हाताऱ्या माणसांना म्हणा असं दवाखाना हे ते असं साथ दिलेलं आहेत.
गोळ्या गोळ्या.
कुणा कुणाचं काय माहिती वगैरे असं काय झालं की त्यांना साथ दिलेला आहे, त्यांनी केलेले आहेत. गरीब परिस्थिती ज्यांची आहे त्यांना ओळखलेले आहेत त्यांनी, म्हणून आम्ही ताईसाठी इथवर आलेला आहे.
मावशी, काय सांगाल तुम्ही पण आता ताईचं पोस्टर घेऊन उभं राहिलात, काय सांगाल ताई?
का आता ताई केली, बुधवार केली आमच्या एरियामध्ये. जे म्हातारा माणूस आहे त्यांना मेसचा डबा देत होती रोज ताई. म्हणून आम्ही आलो सगळे बायका एकी होऊन. आम्हाला पण त्यांची गरज आहे, त्यांना आमची गरज आहे, म्हणून आम्ही आलो.
किती वर्षापासून अ, मता मतदान करताय तुम्ही?
तर मतदान आम्ही जवळजवळ तीस चाळीस वर्षाला मतदान करतो आम्ही ताईला, पण ताईची ती गॅरंटी आम्हाला या वर्षी पण.
अ, मावशी, जे रमाई घरकुल योजना होती ते अनुसूचित जातीसाठी अ, होती, ते घरकुल मिळालेत का आपल्याला?
हा हा मिळालेले आहेत, मिळाले आहेत भरपूर, दोन अडीचशे घरं मिळालेले आहेत. काही थोड्यांना मिळाले, अजून थोड्यांना मंजूर झालेला आहे, पण अजून निधी आलेली नाहीये.
पावत्याचे काम त्यांनी पण करायला लागल्यात आता सध्या, घराची पावत्या सगळं त्यांनी करायला लागलं.
टॅक्स पावत्या, घराच्या पावत्या ते ताईच करत आहेत आता. हा,
मावशी, आपल्या सोलापूर शहराला वर्षानुवर्षे पाण्याचा प्रश्न भेडसावत आहेत. जवळपास पाच ते सहा दिवसाला पाणी येतंय, पाण्याचा प्रश्न सुटत नाही आणि महिला या तर पाणी भरत असतात दररोज. काय काय अडचणीला सामोरं जावं लागतं?
ते पाणी उजनीमध्ये पाणी काय कमी आहे म्हणकी, पाणी ब- उजनीमध्ये भरपूर असलं तर रोज सुटू शकतो. तिथंच पाणी भरपूर नाही, मग त्यामुळे पाणी पाच दिवसाला सहा दिवसाला येऊ शकायला लागले. मग आता ताईने तर काय करायचं प्रॉब्लेम ते पाण्यासाठी, तरी बी त्यांनी प्रयत्न करायला लागले.
तरी बोर केले ते गल्ली जागे जाग्यात
ते दोन दिवसाला प्रत्येक गल्लीने बोर करून दिल्या, ते प्रत्येक घरापाशी एक एक हापसा पाडून दिले ती.
आता वर्षानुवर्ष आपल्याकडे या पाण्याचा प्रश्न मावशी सुटत नाही. अं, किती तर वर्ष किंवा एक दिवसाआड पाणी येतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, सात ते आठ दिवसाला पाणी मिळतंय, पाण्याचा प्रश्न सुटत नाही.
मग तसं बोर पाडून दिल्यात ना आम्हाला तिथं बुधवारमध्ये बोर घातल्यात, तिथं बोर पाडून दिल्यात, बोर न भरत्यात पाणी.
हा, बोर पाडून दिल्यात, बुधावर केल्यात आम्हाला,
ज्यांना पाहिजे त्यांनी आपण हे घ्यायचं, आपलं लावायची मोटर, आपलं कनेक्शन घ्यायचं आणि पाणी घ्यायचं, अशी सोय केलेली आहे.
त्यांनी सोय सगळीच केली की
सोय केलेल्या आहेत आम्हाला.
की मतदारसंघात झाली ताईंच्या, परंतु सोलापूर शहरात सगळं पाणी भेटत नाही लोकांना, त्याकडे कसं पाहता?
चांगलं. आता आमच्या तरी एरियात केले पाण्याची सोय.
आमच्या एरियाच्या घराघरात नळ दिलेले आहेत आम्हाला, मोफत दिलेले आहेत ते. आम्ही व्यवस्थित राहा, आम्हाला घरकुल दिलेले आहेत त्यांनी.
एक एक घरी.
आम्ही बोलून घेतो त्यांचं काय असेल ते आमच्या कामं करून जाते ते ताई आमचं.
अं, आजी पण आहेत आपल्यासोबत. आजी, काय सांगाल?
काय हाय आमचं बी दिले ते आम्हाला फोन केले ती काय बी देते ती करते ती म्हणून आला मत नाही.
अहो, किती वर्षापासून मतदान करताय तुम्ही?
हा,
वयाच्या कितव्या वर्षापासून मतदान करताय?
आता कुणाच्या लक्षात राहणार आहे? टाकायचं जावं पाच वर्षाला एकदा.
अहो, तुमच्या काळात अ, पूर्वी कसं मतदान व्हायचं, आता कसं, काय काय ब- बदल दिसतोय तुम्हाला?
का
पूर्वी तुमच्या काळात कसं मतदान व्हायचं, आता काय बदल दिसतंय?
काय असू द्या, काय असायचं टाका आहे ना आधार आईचा कला झालं. हा.
आपण जर पाहिलं तर या सोलापूर शहरात राहणाऱ्या महिला आहेत आणि ताईच्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असं या महिलांना वाटतंय. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.